नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर आज सकाळपासून सुरुवात नाही केली व्हिडिओला, आज डायरेक्ट आपण संध्याकाळीच भेटतोय. आता संध्याकाळचे सव्वा सात वाजलेत, संध्याकाळी सुरुवात केली. आज आहे ना सकाळची खूप गडबड होती माझ्या मागे कामाची. मग मी म्हटले संगीता गेली सकाळी लवकर गेली, सात वाजता ती इथून गेली. आणि मी काय केलं म्हटलं आता पावसाचं वगैरे वातावरण व्हायला लागलं आहे, तीन चार मशीन कपड्यांच्या, म्हणजे ब्लँकेट असू द्या, गोदड्या असू द्या, जे काय आपलं असते ना अंथरूण वगैरे सगळं आज ते करत बसले. मग मी काय व्हिडिओ वगैरे इकडे काय घेतलंच नाही. तर आता त्या घरात सगळं काढून टाकले, दिदी घड्या मारते, मी तुम्हाला दाखवते त्या घरात किती पसार आहे. पण पहिलं काम काय वाढलंय, काल एवढं गरमीने हैराण झालो इकडे. एसीचं एसीचं इथून पाणी आपलं घरात इथे गळायला लागलं आहे. तुम्हाला मी दाखवते बघा. आता ए सीवाल्यांना बोलवलं आहे. हे बघा काम चाललं आहे. आता वाजले किती, साडेआठ, साडेआठ व्हायला आलेत. पण आता भैयाला पाहिजे चहा, तर आता भैयाला देते मी पहिला चहा बनवून. साहेबांना पण घ्यायचा, एकदा घेतला आहे. मी करत होते आमरस, उद्या सकाळी परत पाहुणे यायचेत घरी.
टुकड़ा
मग आंबे वगैरे असे मी सालं काढून टाकले, यांचे साल काढले आणि फक्त आता याचा गर असा मिक्सरला फिरवून घेणार आहे.
क्यों नहीं लगाया तुमने? शुरू से जरूरत नहीं ना, लीकेज नहीं होगा पानी लीकेज होगा तो हो गया, ऊपर से साइड से
हे बघा कालचे हापूस आंबे आलेले, ते आता मिक्सरला फिरवून. पण भैयाला पाहिजे होता चहा, मग म्हटले जरा अगोदर चहा देते. छोटे छोटे काम असे मध्ये येत आहे काहीतरी.
तो उसमें तोड़ने का हो, हथौड़ा लाओ,
यांना चहा वगैरे देते, आमरस बनवते, हे तयार करून ठेवले त्याचा आमरस बनवून ठेवते. बाकीचे अजून कारण पाहुणे खूप लवकर येणार आहे, सकाळी आठ वाजेपर्यंत तर इथे येणार आणि जेवण खाऊन करून लगेच लवकर जाणार आहेत. मग लांब जायचं तर नाश्ता पाण्यावर पण होणार नाही. तर म्हटले असं थोडंसं हे करून ठेवलं अगोदर तयारी, तर सकाळी एक भाजी चपाती आणि गोड म्हणून रस झाला की पटकन जेवण बनेल. ते पण त्यांच्या कामाला मोकळे आणि मला पण उद्या साफसफाई करायची आहे. घरात खूप सगळीकडं म्हटलं ना पसारा भरपूर झाला आहे.
तोड़ दो ना. नहीं नहीं बन गया, चाय आ गया.
तर ताईंनो आता रात्रीचे पावणे दहा वाजले तेव्हा ए सीचं काम झालं आहे. इतका वेळ ते चाललेलं, तोपर्यंत मी माझं जेवणाचं उरकून घेतलं, अर्धी तरी तयारी उद्याची करून ठेवली. तर आता ए सीचं काम झालं आहे आता आणि सगळा राट पडला आहे घरात, पसारा आता त्यांचा सगळं ओलं ओलं झालं आहे. हे बघ, तर घेते उरकायला. आता ए सी एकदम छान चालते, आता पाणी वगैरे अजिबात गळत नाही बघा इथून. खूप म्हणजे खूप प्रमाणाच्या बाहेर पाणी पडत होतं इथून ते.
मला काय आयडिया नाही का ॲलोवेरा.
नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर आज खूप लवकरच सुरुवात झाली आपल्या व्हिडिओला. रात्री थोडंसं तुम्हाला मी दाखवलं ए सीचं वगैरे काम चालू झालं आणि मग नंतर नाही मी काय घेतलं, खूप गोंधळ पडलेला, दहा वाजेपर्यंत पसारा पडलेला.
आणि मग नाही काही, कारण खूप मग ते आवरावरी होती, जेवणाला उशीर झाला, नंतर बरंच काही पसारा पडलेला. तरी आज साफसफाई करायची आहे म्हणून असं काढून ठेवलेलं आहे सामान, आणि त्यानिमित्ताने हे पण होऊन गेलं, दोन्ही पण कामं झाले. तर आता तुम्हाला रात्री बोललेली पाहुणे येणार आहेत. पाहुणे यायचे म्हटलं आम्ही आमरस वगैरे रात्री बनवून ठेवलेला आणि आता बाकीच्या जेवणाला लागते. थोडंसं इकडचं क्लीन करून घेतलं आहे, सगळा पसारा काढून ठेवला आहे. काय आहे ते आता साफसफाई करायला घ्यायची म्हटल्यावर हे बघा असं सगळा गोंधळ पडलेला आहे सगळीकडे, पण ठीक आहे असू द्या. हे आपल्याकडे सकाळचं असं छान वातावरण, पण ऊन बघा किती आहे, खूप ऊन आहेत. तर ताईंना आता आलेत गॅसजवळ किचनमध्ये. तर म्हटले आता भाजी शिजायला घालायच्या अगोदर आता मी कढई गरम व्हायला ठेवली, तर म्हटले पहिले थोडीशी पापड चटणी. तुमच्या सगळ्या ताईंच्या भरपूर कमेंट होत्या अशा की पापड चटणी वगैरे दाखवा. तर सोनाच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेली एकदा दोनदा, पण आता इथे पण म्हटलं पाहुणे यायचे तर थोडीशी पापड चटणी पण करूया. तर पापड तळून घेते पहिले. तेल तापतंय, आता पापड चटणी बनवायला घेते यात. तर हे एवढे असे पापड तसे ठेवते आणि एवढ्यांची चटणी एकदम बारीक पण नाही आहे, असं चुरा करून घेतलाय. थोडंसं मीठ घेतलंय, जर असं कलर येण्यासाठी थोडीशी काश्मीरी पावडर घातली, तिखट नको आहे, आणि किंचित एकदम थोडंसं तिखट बस. आणि पापड तळलेलं तेल मी काढून ठेवलं, थोडंसं तेल, तेल वगैरे अजिबात दिसत नाही, फुल तेल नाही दिसत. आणि हवा नाही लागली पाहिजे, हवा लागली ना की नरम होते. आपले असे डबे असतात नाही पार्सलचे, हे असे डब्यामध्ये भरून ठेवली.
आता हा भाजीचा गॅस मी कमी करते. आता पापड तळून झाले, मी गॅस बंद केला होता. हे बघा, असे पापड तळून मी साईडला ठेवले आणि आता याची चटणी बनवते आणि तुम्हाला मी दाखवते. तोपर्यंत पहिली मी भाजी शिजायला घालून देते. हे चटणी होईपर्यंत, पीठ भिजोपर्यंत भाजी शिजून राहते. आता इथले थोडंसं जिरं घालते मी फोडणीला, थोडंसं जिरं, लसूण आणि कढीपत्ता. एकदम थोडंसं तेल घातलं मी ते, कारण हिला मी फक्त अशी हळद आणि मिठाच्या ह्याच्यामध्ये शिजवून घेणार आहे पाणी टाकून, आणि नंतर मग मसाला वगैरे काय घालायचं नंतर. थोडीशी हळद घातली तेलात, गरम पाणी जे गरम पाणी करून ठेवलेत मी किटलीमध्ये. हे बघा, आज केटलमध्येच पाणी गरम करून ठेवलं आहे आणि हे स्वच्छ धुवून ठेवली. बघून घेतलं काही खडा वगैरे असतो कधी. मीठ घातलं शिजायला, नंतर वरतून भाजीला थोडंसं टाकणार. आता असं भरपूर टाकलंय, भरपूर म्हणजे अंदाजाने. कुकरला जर लावली नाही भाजी तर खूप लवकर अशी शिजून जाते, त्यापेक्षा अशी कढईत शिजवली तर चांगली. गरम पाणी आहे, असं झाकण ठेवलंय. गॅस थोडा फास्ट ठेवते आणि नंतर जरा वेळाने कमी करते. आता बऱ्यापैकी कांदा परतला इथे. आता थोडंसं तेल घालते यात, थोडं तेल घातलंय. हे अद्रक कापून ठेवलं मी असं, हे अद्रक यात घालते.
आणि यातच हा टमाटा. आता परतून झालं ते काढून घेते आणि जरा पंख्याखाली ठेवते थंड व्हायला ठेवते. तोपर्यंत मी करते चपात्या. आता झालेत माझ्या चपात्या करून. मी बोलले ते चपात्या करून वाटण वाटते जे मी थंड व्हायला ठेवलेलं. पण चपात्या करूपर्यंत हालत बघा, पूर्ण घामाच्या धारा लागल्यात, इतकी गरमी भयानक. साहेबांनी तिकडे ए सी लावून ठेवली, बोलले तेवढी तरी तुला थोडी थंड हवं लागेल. आणि चपात्या करताना रोज ए सी लावत जा बोलता. मी परतून घेतलाय, कारण मला जेवढं भाजीला पाहिजे तेवढं घेणार, बाकीचं काढून फ्रीजमध्ये ठेवणार आहे, म्हणून असं वेगळाच अगोदर परतून घेतलाय. आणि आता ही जी आपली बिना मोडाची मटकी जी शिजली ती इथे काढून घेते. जे पिठाचं गमिलं होतं त्यातच काढली. आणि कॅटलमध्ये पाणी गरम, हे थोडंसं यात कढई धुवून घेते. कांदा परतवताना मीठ घालून ठेवलं ना फ्रीजमध्ये, मग काही प्रॉब्लेम येत नाही, जेव्हा पाहिजे तेव्हा घेता येतं ना. तळलेलं तेल होतं पहिले ते वापरून घेतलं. आणि हे चांगलं आपलं थोडंसं जास्तच घेतलं आहे, भाजी पण जास्त आहे.
ते घालणार आहे, कारण जिऱ्याची लसणाची फोडणी दिलेली होती मी शिजायला घालायला. हे बघा असं मी हे शिजून ठेवलेत. आता यातच मी मसाले घालते. हे आपलं तिखट, हे काश्मीरी पावडर एक चमचा घातली, हा काळा मसाला एक मोठा चांग भरून चमचा घातला आहे, आणि हे कांदा लसूण मसाला जो आहे तो मी दोन चमचे घातले. आणि यात हे थोडंसं मी पाणी घातलं आहे. त्याच पाण्यामध्ये मी हे वाटण घातलं, जेवढं पाहिजे तेवढं. आता मसाला एकदम व्यवस्थित परतलाय बघा, एकदम छान असं तेल सुटलंय. आज थोडंसं तेल पण जास्तच आहे तसं भाजीला. तर हे जे भांड्यातलं पाणी ते टाकते. आणि ही मटकी जी मी शिजून यात ओतून ठेवलेली आहे, पीठ भिजवलेलं त्यातच ओतून ठेवलेली मी, कारण आज भाजी जास्त आहे, माणसं जास्त आहे म्हटलं भाजी जास्त आहे. आणि कांदा परतवताना म्हणून आता हे फक्त थोडंसं मीठ, एकदम थोडंसं मीठ असं घातलेलं आहे. बरणी रिकामी, काही तेलात वगैरे का नाही घातला मी, एक चमच्यावर असेल असा एव्हरेस्ट हा चिकन मसाला आहे. आता अशीच फास्ट गॅसवर एक उकळी येऊ देते. अशी भाजी उकळते ताई नो, पाच मिनिटांनी उकळू देते. आता इथे भात वगैरे झालाय, भात झालाय, आपल्या चपात्या झाल्या, चपात्या खूप झाल्यात आज, डब्बा भरून चपात्या झाल्या. पापड चटणी तुम्हाला बोलले, हे पापड ही पापड चटणी, हे सगळं असं झालं आहे. आणि आता किचनवर जर बघाल तर एवढा पसारा आहे बाकीचा, भांडी बिंडी बघा सगळे मला पडलेत, पण ठीक आहे, असं बरं वाटलं जरा. हे बघा, साहेबांनी मला ए सी लावून ठेवलेली की तू तिकडे अशी गरमीत काम नको करू, बिल आलं तर येऊ दे, पण तू रोज असं चपात्या करायच्या अगोदर पहिले ए सी लावून ठेवत जा. आता चालूच ठेवली, असू देत, काय करणार, काही पर्याय नाही. मुंबईत गरमीच एवढी आहे तर हैराण झालं ह्या ह्यावेळेस. असं इथून मागे आम्हाला कधी वाटलं नाही एवढं, पण ह्या वर्षी जास्तच गरमी आहेत खूपच. पाऊस कमी पडलेला आहे आणि ऊन खूप आहे, त्यामुळे गरमी जास्त. आणि त्यामध्ये आता रोजचं एक झालं आहे दम दम लागतो ताईंनो. असं म्हणजे मला असं दम आ असं दम आजार वगैरे म्हणून नाही, पण मी खूप असे घाईघाईने कामं केले ना, मला असं थोडा त्रास वाटतो आहे. आणि हे बघा, हा कमरेचा बेल्ट आहे, हा कमरेचा बेल्ट लावून मी जेवण बनवत असते. म्हणजे मला खूप वेळ उभं राहावं लागतं, भरपूर वेळ उभी राहते, त्याच्यामुळे मी हा बेल्ट लावून मी मग दोन तीन तास जरी झाले तरी बेल्ट लावून मी काम करू शकते. असं येऊन बसले तर कंबर माझं एकदम प्रॉब्लेम देते. आणि काल एक ताई बोलत होती, ताई रागाला येऊ नको, तू मला आईसारखी आहे, पण रोज गाऊन नको घालू, साडी घाल किंवा ड्रेस घाल. ताई मला राग तर बिलकुलच नाही आहे, म्हणजे तू तर खूप चा चांगलं सांगते, आई समजून सांगते, ठीक आहे, पण इथे ही गरमी जर बघेल ना, आणि गरमी साडीमध्ये मी बेल्ट लावू शकत नाही, ड्रेसमध्ये नाही, साडीमध्ये वगैरे मी प्रवासात लावते, पण ते काय मी घेत नाही. मला साडी गाडीत जाते आणि गाडीत येते तर बसून असते, गाडीमध्ये बेल्ट लावलेला असतो आहे. आणि ड्रेसमध्ये पण कुठं बाहेर जाते आणि मी ड्रेसमध्ये हा बेल्ट लावते, पण इथे घरात कोण आहे बघायला. आणि पहिल्यापासूनच मी तुम्हाला बघा कधी कुठल्याही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्यासमोर मॅक्सीवरच आलेली आहे. सोनाच्या व्हिडिओपासून असू द्या, यशचे व्हिडिओ असू द्या किंवा आता आपले असू द्या, मला ज्यात कम्फर्टेबल वाटतं म्हणजे मला त्याच्यामध्ये खूप सुख आहे. जे गाऊन घालण्यामध्ये जो माझा मला काय त्रास आहे ना हा मला माहिती आहे की मला कशाने काय होतं आहे. आणि एवढ्या ह्याच्यात मी एवढ्या गरमीत वगैरे मी ना साडी ना ड्रेस नाही घालू शकत, ना त्याच्यामध्ये मी काही काम करू शकते. तर बघा, साडी किंवा ड्रेस घालायचा, बेल्ट लावायचा आहे, बेल्ट खूप गरम असतोय, खूप गरम असतो हा बेल्ट, आणि गॅसजवळ राहायचे तीन तास उभे. मला बरोबर सगळं करायला जर टोटली कोणी आलं गेलं असेल तर दोन तास तर पकडून चला. आमच्या सगळ्यांच्या जेवणाला मला एक ते दीड तास लागतो संपूर्ण जेवण बनवायला. कोणी आलं गेलं की काम वाढतं आणि एक तासभर वाढवा त्याच्यामध्ये. आणि एवढ्या गरमीमध्ये मी नाही असं साडी बिडी घालून बनवू शकत काही जेवण वगैरे, किंवा मी घरात पण नाही काम करू शकत. मी कुठेही जाऊ द्या, सासरी जरी गेले तरी मी मी गाऊन घालते. सगळ्यांना माहिती माझा प्रॉब्लेम काय, प्रॉब्लेम काय आहे. कमरेचं ऑपरेशन झालं तर माझं सत्तावीस टाके माझ्या कमरेमध्ये.
म्हणजे आता <laughs> सांगायचं म्हणजे गाऊनचा प्रॉब्लेम काय माझा, गाऊनच घालावा लागतो. मी दुसरं असे काही कशामध्ये कम्फर्टेबल नाही आहे. माझं आता वीस वर्ष कंप्लीट झाले. दोन हजार चारमध्ये माझं ऑपरेशन झालेलं आहे हिंदुजा हॉस्पिटलला. तर आता बघा दोन हजार चोवीस झाले, बरोबर कंप्लीट वीस वर्ष झालेत माझ्या ऑपरेशनला. आणि एक ताई बोलत होती कुठ कुठले डॉक्टर होते हिंदुजाला वगैरे. हिंदुजाला अभय नेने म्हणून डॉक्टर होते, अजून पण आहे, आता लीलावतीला आहे ते. पण अभय नेने म्हणून डॉक्टरांनी माझं ऑपरेशन केलं आहे. डॉक्टर भोजराज आणि डॉक्टर अभय नेने यांनी माझं ऑपरेशन केलेलं आहे दोन हजार चारमध्ये. यश माझा खूप लहान होता त्यावेळेला. सॉरी ताई ना, थोडंसं आठवणी आल्या ना तेव्हाच्या. आणि एक एक दादा मला खूप छान कमेंट करतात, तन्मय दादा म्हणून, एवढे छान कमेंट करतात की त्या दादांची आई आपले व्हिडिओ बघते. त्यांच्या आईचं पण असंच ऑपरेशन झालेलं आहे माझ्यासारखं. तर ते बोलतात मावशी तुम्ही जास्त पेनकिलर वगैरे खाऊ नका. मी त्यांना सांगितलं मी कुठल्या घेते, आता मी तर नाव नाही सांगत, मी कुठल्या पेनकिलर वगैरे घेते त्यांना सांगितलं मी. तर त्यांनी मला पुन्हा कमेंट केली की माझी आई पण हेच पेनकिलर घ्यायची, मावशी तुम्ही या घेऊ नका, डॉक्टरांना विचारून दुसऱ्या घ्या. तर दादा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगते, मी नक्की डॉक्टर विचारून घेईल आता की आज इतके वर्ष मी त्याच गोळ्या खाते, वीस वर्ष झाले पेनकिलर खाते मी त्याच. तर मी आता नक्की विचारून बघेल की याच्यापेक्षा काही वेगळं घेता येईल का मला, याने काही प्रॉब्लेम तर नसेल ना. तर तुमचे खूप खूप आभारी दादा, तुम्ही इतका वेळ काढून एवढी सुंदर छान कमेंट करता, मनापासून आभारी तुमचे. आणि ताईंनो आज खूप मोठा व्हिडिओ होणार, कारण जेवणाचा वगैरे घेतला आहे आणि रात्रीचा थोडासा पार्ट, कारण काल मी काही दिवसभर व्हिडिओ घेतलेले नव्हता. खूप मोठा व्हिडिओ होणार आहे, सांभाळून घ्या. आणि चला आता या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये ताईंनो. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.